चला आज मस्त अशी झटपट होणारी रेसिपी करूया. इथं मी हे बेसन पीठ घेतलं आणि दोन चम्मच त्याच्यामध्ये रवा टाकलेला आहे, थोडंसं तेल टाकलं, थोडीशी वरून साखर टाकलेली आहे, थोडंसं लिंबूसत्व टाकलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं असं हे लिंबू पिळलेलं आहे, एक पाच सहा थेंब लिंबाचे आणि ह्याच्यामध्ये पिवळा कलर टाकलेला आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी करून. आज आपण असा छान असा ढोकळा करूया. खूप छान असा सॉफ्ट होते, खायला पण खूप छान लागते ढोकळा असा. आणि थोडासा वेगळ्या पद्धतीचा करूया. आता याला छान मिक्स करून घेते, व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी ही छोट्या छोट्या अशा वाट्या घेतलेल्या आहेत आणि या वाट्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. आणि तुम्ही ढोकळ्याचं बॅटर जेवढं असं फेटून घेसाल तेवढा तुमचा ढोकळा असा छान होते. आता हे चारही वाट्याला असं तेल लावून घेते आणि गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये पाणीसुद्धा वाफलायला ठेवलेलं आहे उकळायला. याच्यामध्ये इनो पुडी एक टाकायची आहे आपल्याला आणि इनो पुडी टाकून थोडंसं वरून पाणी टाकायचं आहे आणि याला तसं छान असं फेटून घ्यायचं आहे. पूर्ण असं याचा एकजीव होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे व्यवस्थित. जेवढं तुम्ही फेटसाल तेवढा तुमचा ढोकळा खूप छान असा होते, अगदी सॉफ्ट होते असा ढोकळा. आता भर बघू शकता खूप छान असं फेटून झालेलं आहे आणि या वाटीमध्ये हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. मुलांना असे छोटे छोटे ढोकळे खायला खूप आवडतात. आता हे पूर्ण टाकून घेते मी या वाटीमध्ये. आता इथं मी पूर्ण टाकून घेऊन याच्या चाळणीमध्ये ठेवलेलं आहे आणि याच्यावर प्लेट अशी झाकून घ्यायची आहे. एक दहा मिनिटामध्ये ढोकळा असा रेडी आहे, बघू शकता आपल्याला पूर्ण झालेला आहे आणि छान असा फुगला पण आहे. आता हे पूर्ण चेक करून घ्यायचे आहे ढोकळा छान झाला की नाही ते. तर झालेलं आहे, काढून घेते मी हे. थोडासा थंड होऊ द्यायचा आहे आपल्याला याला, नंतरच काढून घ्यायचं आहे. आता इथे गॅसवर कढई ठेवली तडका करायसाठी, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं मोहरी टाकून छान याचा तडका बनवून घ्यायचा आहे. थोडीशी मिरची टाकलेली आहे, लाल मिरची आणि कढीपत्ता टाकला आणि ह्याला पूर्ण काढून घेते. थोडंसं मीठ टाकलं आहे तडक्यामध्ये. आता हे चाकूच्या साहाय्याने थोडंसं असं हे करून घेते. खूप छान असा आपला ढोकळा झालेला आहे. तुम्ही मुलांना टिफिनवर सुद्धा देऊ शकता. बघू शकता, तुम्हाला काढून दाखवते किती सॉफ्ट असं झालेलं आहे आणि छान असा जाळीदार सुद्धा झालेला आहे ढोकळा. बघू शकता खूप छान असं झालेलं आहे.
आता हे तडक्यावर थोडंसं हे तडका टाकून घेते थोडा थोडा आणि आता याला कट करते. तुम्हाला जवळून दाखवते. खूप छान अशी याला जाळी पकडलेली आहे आणि अगदी सॉफ्ट असा खूप छान झालेला आहे ढोकळा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे पूर्ण कट करून घेते ही आणि जाळीदार असा खूप छान असा ढोकळा झालेला आहे. अगदी मार्केटमध्ये मिळेल तसा बघू शकता.